नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D academy YouTube चॅनलवरती. मित्रांनो, jalana पोलीस पाटील पदभरती दोन हजार पंचवीस ला सुरुवात झालेली आहे, तर त्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर सर्वप्रथम वेळापत्रक काय असणार आहे, वेळापत्रकाविषयी आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर गावनिहाय आरक्षण सोडत झालेली आहे, तर प्रत्येक तालुक्यानुसार कुठे किती जागा आहे, कोणत्या गावामध्ये किती जागा आहे आणि त्या गावामध्ये कोणाला आरक्षण भेटलेलं आहे याच्या संदर्भात देखील यादी जाहीर झालेल्या आहे. जर तुम्हाला माहित नसेल तर त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते, अभ्यासक्रम कोणता आहे आणि अभ्यास कमी वेळामध्ये तुम्हाला कसा करायचा आहे, जास्तीत जास्त तुम्ही अभ्यास कसा करू शकता, परीक्षेचं स्वरूप कसं आहे याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, तर व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, वेबसाईटला देखील जर म्हटलं तर आता सविस्तर माहिती इथं अपडेट व्हायला सुरुवात झालेली आहे. इथून देखील तुम्ही हे अंबडचं पीडीएफ जे आहे ते डाउनलोड करू शकता. तर बघा, आता सर्वप्रथम jalana पोलीस पाटील पदभरती दोन हजार पंचवीस या पदभरतीचे सुधारित जे वेळापत्रक आहे ते आपण जाणून घेऊया. त्यानंतर पुढे आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. यामध्ये टोटल जे मंजूर पदे आहेत तर टोटल नऊशे तेवीस पदांचा समावेश आहे. त्यापैकी कार्यरत पद किती असणार आहे एकशे नव्याण्णव आणि जी पदभरती यावर्षी होणार आहे ती असणार आहे सातशे चोवीस जागांसाठी. या संदर्भात इथं माहिती दिलेली आहे. आता यामध्ये पदभरतीचे संपूर्ण जे टप्पे आहेत ते दिलेले आहेत आणि कालावधी दिलेला आहे. यामध्ये सर्वात पहिला जो आपल्याला टप्पा दिलेला होता, नोटीस प्रसिद्ध करणे व गाव निहाय आरक्षण निश्चित करणे याची तारीख दिली होती एक सप्टेंबर ते चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व गावांनुसार जे आरक्षण निश्चित करण्यात येणार होतं ते केलेलं आहे मित्रांनो. त्याचं ऑलरेडी जर म्हटलं तर कुठं किती गावांचा समावेश आहे त्याची यादी आलेली आहे आणि त्या गावामध्ये कोणाला आरक्षण देण्यात आलेलं आहे ते यादी देखील आपल्या तहसील कार्यालयावरती प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. याच्यावरती देखील पुढे मी सविस्तर माहिती देणार आहे मित्रांनो. त्या अगोदर अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे या पदभरतीसाठी स्पेशल jalana पोलीस पाटील पदभरती दोन हजार पंचवीस या पदभरतीसाठी एक स्पेशल आपण व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे. त्या ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. त्या ग्रुपवरती रेग्युलर अपडेट तुम्हाला भेटून जातील, सर्व काही रेग्युलर अपडेट तुम्हाला तिथे भेटून जातील. तर त्या ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका. सोबत याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे jalana पोलीस पाटील पदभरती दोन हजार पंचवीस चा जो अभ्यासक्रम आहे त्याच्यावरती देखील पुढे आपण व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला व्यवस्थित पूर्ण बघा आणि तो अभ्यास कमी वेळात तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करून जास्तीत जास्त गुण कसे मिळवू शकता याच्याबद्दल माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. ठीक आहे, तर व्यवस्थित हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो परंतु डिटेलमध्ये माहिती तुम्हाला भेटणार आहे, तर पूर्ण व्यवस्थित हा व्हिडिओ बघा. तर बघा, आपल्याला तीन नंबरचा जो टप्पा दिलेला आहे, जे आता आरक्षण इथं भेटलेलं आहे प्रत्येक गावानुसार कोणाला आरक्षण दिलेलं आहे त्याची यादी ऑलरेडी आपल्या ग्रामपंचायतमध्ये आलेली असते. त्याच सोबत तुमचं जे पण तहसील म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी जे तहसील कार्यालय असतं तिथे देखील संपूर्ण यादी तिथे जाहीर झालेली असते. ठीक आहे, किंवा लावलेली असते किंवा तुम्ही तिथे जाऊन चौकशी करू शकता. अदरवाईज आपल्याकडे याद्या आलेल्या आहेत, यामध्ये तालुक्यानुसार याद्या आहेत, तर त्याच्यावरती आपण बोलणारच आहोत पुढे.
तर त्याच्यावरती काय आक्षेप असतील, जसं की आता बहुतेक याच्यामध्ये जर म्हटलं तर कोणत्या कॅटेगरीचे उमेदवार तिथे अर्ज करू शकतात याची पूर्ण यादी आलेली असते, कोणाला आरक्षण भेटलेलं आहे त्याची संपूर्ण यादी असते. तर त्याच्यावरती काय आक्षेप घ्यायचे असतील, ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, म्हणजे जर तुम्हाला ते मान्य नसेल आणि तुम्हाला वाटत असेल की तुमच्या कॅटेगरीसाठी तिथे जागा नाहीये किंवा तुमच्या कॅटेगरीला तिथं अर्ज करण्यासाठी परवानगी नाहीये, तर त्याच्यावरती तुम्ही आक्षेप इथं घेऊ शकता मित्रांनो, म्हणजे ऑब्जेक्शन घेऊ शकता. त्याची तारीख देखील आलेली मित्रांनो आठ सप्टेंबर ते दहा सप्टेंबर. हे एकदा निश्चित झाल्यानंतर कोणताही उपाय राहणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या कॅटेगरीला देखील संधी भेटायला पाहिजे होती तर तिथे तुम्ही तहसील कार्यालयामध्ये, तुमच्या तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तिथं ऑब्जेक्शन घेऊ शकता मित्रांनो. ठीक आहे, त्याची तारीखही. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर जाहिरात प्रसिद्ध करणे, जाहिरात येणार आहे अकरा ते बारा तारखेला. तर बघा बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बारा आपली जाहिरात येईल, म्हणजे त्याच्या अगोदर येईल असा त्याचा उद्देश आहे. तर बारा किंवा अकरा तारखेला तुमची जाहिरात इथं येईल. ठीक आहे, त्यानंतर अर्ज मागवणे, तर बघा आपले ऑनलाईन अर्ज भरून घेतले जातील, त्याची तारीख दिलेली आहे बारा सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पुढे आपल्याला आरक्षणानुसार या याद्या आलेल्या आहेत त्याच्याबद्दल देखील माहिती देणार आहे, तर त्यासाठी व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. पुढे बघा आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे आपले जाहिरात आल्यानंतर त्यानंतर अर्ज कसा भरायचा, जाहिरातीबद्दल संपूर्ण डिटेल मध्ये माहिती सर्व आपल्या ग्रुपवरती भेटेल. सोबत आपण आपल्या या चॅनलवरती रेग्युलर अपडेट देणार आहोत, तर त्यासाठी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण पोलीस पाटील या पदभरतीचा व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल आणि तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर बघा अर्जाची छाननी करणे व अर्जदार यांना प्रवेशपत्र वाटप करणे याची तारीख दिलेली आहे अठ्ठावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या संदर्भात होणार आहे, त्याची तारीख दिलेली आहे. त्यानंतर पुढे लगेच आपल्याला लेखी परीक्षेचा निकाल प्रसिद्ध करणे याची तारीख दिलेली आहे सात ऑक्टोबर, म्हणजे अगदी दोन दिवसामध्ये लगेच निकाल प्रसिद्ध होईल मित्रांनो. आन्सर की लगेच पाच तारखेला पेपर झाला का पाच तारखेलाच लगेच तुम्हाला आन्सर की भेटून जाते. आणि जो निकाल म्हणजे डायरेक्टली ज्यांचं पण मुलाखतीसाठी सिलेक्शन होईल त्याचा जो निकाल असतो तो सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केला जाईल मित्रांनो. आणि लगेच ज्यांचं पण इथं मुलाखत म्हणजे तोंडी परीक्षा किंवा मुलाखतीसाठी सिलेक्शन होईल तर त्यांना इथं आठ ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर या दरम्यानमध्ये बोलवलं जाईल. यामध्येच तुमचं कागदपत्र तपासणी होईल, त्याचसोबत मुलाखत देखील होईल. तर ही त्याची तारीख दिलेली आहे. आणि त्यानंतर आता शेवटी ज्यांना पण लेखी परीक्षेला आणि मुलाखतीला जास्त गुण मिळतील त्यांचं सिलेक्शन होईल, त्याची यादी नियुक्तीपत्र जे आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. म्हणजे अतिशय कमी दिवसाच्या कालावधीमध्ये ही पदभरती पार पडत आहे मित्रांनो. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं असतं आपली लेखी परीक्षा. लेखी परीक्षा यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं असतं तर लेखी परीक्षा संदर्भात कोणकोणते विषय महत्त्वाचे आहेत ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तो अभ्यास कुठून करायचा, स्टडी मटेरियल कुठून भेटेल, त्याच सोबत आपण आपल्या चॅनलवरती क्लास देखील सुरू करणार आहे. अजून यामध्ये महत्त्वाचं म्हणजे स्पेशल पोलीस पाटील पदभरतीसाठी आपण एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू करत आहोत आणि त्या यूट्यूब चॅनलवरती फक्त पोलीस पाटील पदभरतीचे फ्रीमध्ये आपण क्लास घेणार आहोत. तर त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तर त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथून पुढे जे पण क्लास होतील फ्रीमध्ये आपण सर्व काही ज्या मागील प्रश्नपत्रिका त्यांचं सोल्युशन देणार आहोत. ते जिल्ह्याची माहिती, पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य, इतर जे महत्त्वाचे आपल्याला अधिनियम आहे त्याच्यावरती माहिती, ही सर्व फ्रीमध्ये आपण आपल्या दुसऱ्या चॅनलवरती त्याचे जे क्लास आहे ते घेणार आहोत. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. त्यामुळे सांगतोय व्यवस्थित व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती समजून येईल. ठीक आहे, आता वेळापत्रकाविषयी माहिती आपण बघितली, थोडासा व्हिडिओ मोठा झाला परंतु डिटेलमध्ये माहिती तुम्हाला समजून आली. आता इथून पुढे जर म्हटलं तर हे अंबडचं आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा हे परतूरचं आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला हे jalna तालुक्याचं आहे. ठीक आहे, तर याच्यानुसार जर म्हटलं तर गावनिहाय जे आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे त्याच्या संदर्भात माहिती आहे ती मी तुम्हाला पुढे देणार आहे, परंतु ती अगोदर अतिशय महत्त्वाचं आता तुम्हाला माहिती देत आहे मित्रांनो स्पेशल नोट्स विषयी. ठीक आहे, आता पोलीस पाटील पदभरतीच्या आपण नोट्स तयार केलेल्या आहेत मित्रांनो. यामध्ये अतिशय महत्त्वाचे नोट्स असणार आहे. यामध्ये मागील प्रश्नपत्रिका देखील भेटणार आहे. इतर जिल्ह्यांच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सर्व समावेश केलेल्या आहे. लेटेस्ट ज्या पण प्रश्नपत्रिका आहेत त्या सर्व तुम्हाला भेटून जातील. म्हणजे आता मागे ज्या पण जिल्ह्यांचे पेपर झाले तर त्या जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिका यामध्ये तुम्हाला भेटतील. पंचवीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आहेत. त्याच सोबत काही विषयांच्या नोट्स देखील आहे. जे आपल्याला पोलीस पाटील या पदासाठी विषय आहे तर त्याच्या नोट्स सर्व विषयांच्या भेटतील. यामध्ये मराठीवरती प्रश्न विचारले जातात, कधी कधी इंग्रजी या विषयावरती देखील प्रश्न असतात. आता मागील ज्या प्रश्नपत्रिका आहेत दोन हजार चोवीस पंचवीस, आता पंचवीस मध्ये तर कोणतेच पेपर झाले नाही, परंतु दोन हजार तेवीस चोवीस मध्ये काही जिल्ह्यांचे पेपर झाले. तर काही जिल्ह्यांसाठी इंग्रजी या विषयावरती पाच ते सहा प्रश्न विचारले गेले होते. काही जिल्ह्यांवरती जर म्हटलं तर त्या प्रश्नपत्रिकेमध्ये एकही इंग्रजी विषयावरती प्रश्न विचारलेला नाहीये. त्याच्यामुळे इंग्रजी विषयावरती कधी कधी प्रश्न विचारले जातात, कधी कधी विचारले जात नाही. त्याच्यामुळे आपण मराठी विषयाचे नोट्स देतोय, इंग्लिश विषयाच्या नोट्स देतोय, सर्व टॉपिकनुसार नोट्स असतील, I am P प्रश्न असतील, त्याचप्रमाणे गणित बुद्धिमत्ताच्या नोट्स असणार आहे, या देखील टॉपिकनुसार भेटतील. आणि यामध्ये सर्व काही स्पष्टीकरण दिलेलं आहे. या नोट्समध्ये आपण सर्व विषयानुसार नोट्स देतोय आणि टॉपिकनुसार आपल्याला ज्या नोट्स आहेत याच्यामध्ये सर्व काही स्पष्टीकरण असणार आहे मित्रांनो, काही काळजी करू नका. याच सोबत I am P G K देतोय, चालू घडामोडी सर्व तुम्हाला भेटून जाईल. तुमच्या जिल्ह्याची सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिल्ह्याची माहिती असणार आहे. जिल्ह्याची माहिती होती पाच ते सहा किंवा सात आपल्याला प्रश्न विचारले जातात, तर ते पाच सहा प्रश्न येणार आहे, त्यासाठी जिल्ह्याची माहिती तुम्हाला करणं महत्त्वाचं असतं, ते देखील आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून देतोय. या व्यतिरिक्त जर म्हटलं तर पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य व अधिनियम याच्यावरती देखील पाच सहा प्रश्न विचारले जातील, तर यावरती देखील आपण नोट्स तयार केलेले आहेत, त्या देखील तुम्हाला यामध्ये भेटून जातील. म्हणजे टोटल या सात ते आठ विषयांच्या नोट्स आणि मागील पंचवीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका यामध्ये आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून देतोय. हे सर्व व्हॉट्सअपवरती तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये सेंड केलेलं असतं. जर तुम्हाला पाहिजे असेल तर यांची एकत्रित किंमत ठेवलेली आपण एकशे नव्याण्णव रुपीज, जर पाहिजे असेल तर एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला एकशे नव्याण्णवचं पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्ही कुठूनही या नंबरवरती पेमेंट करू शकता, काही अडचण नाही. फक्त व्हॉट्सअपवरती ज्या पण व्हॉट्सअपवरती तुम्हाला नोट्स पाहिजे आहे त्याच्यावर तुम्हाला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे, जेणेकरून तुमचा नंबर जो आहे माझ्याकडे आल्यानंतर लगेच तुमचा नंबर मी सेव्ह करून घेतो आणि त्या नंबरवरती सर्व नोट्स सेंड करून देतो. या व्यतिरिक्त तुम्हाला काय भेटणार आहे, यासोबत तुम्हाला एक टेलिग्राम ग्रुपची लिंक भेटेल, तिथे तुम्हाला सर्व पीडीएफ डाउनलोड करायचं ऑप्शन असतं. व्हॉट्सअपवरती देखील मी सेंड करतो. बाय मिस्टेक डिलीट झाले तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती वरतून देखील डाउनलोड करू शकता. अजून महत्त्वाचं म्हणजे आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, त्याच्यावरती रेग्युलर अपडेट दिले जातात. या जाहिराती संदर्भात जे पण आपले क्लास होतील, जे पण महत्त्वाचे अपडेट असेल ते सर्व आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवरती दिले जाईल. आता व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील आपल्याला या नोट्स सोबत सेंड केली जाईल, काळजी करू नका. ठीक आहे, तर या नोट्सचा लाभ घ्यायला विसरू नका. सर्व काही माहिती तुम्हाला दिली, सात ते आठ विषयांच्या नोट्स, पंचवीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका पीडीएफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला भेटतील. याची एकत्रित किंमत ठेवलेली एकशे नव्याण्णव रुपीज. पाहिजे असेल तर या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती तुमच्या व्हॉट्सअपवरतून स्क्रीनशॉट पाठवायचा. पाच ते दहा मिनिटांमध्ये सर्व नोट्स पीडीएफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केले जातील. तर या नोट्सचा लाभ घ्यायला विसरू नका. तर चला आता गावानुसार, ठीक आहे, गावानुसार यामध्ये कॅटेगरीनुसार आरक्षण कोणाला भेटलेलं आहे याच्या संदर्भात जर म्हटलं तर ऑलरेडी तुमच्या गावामध्ये जे ग्रामपंचायत आहे तिथे यादी आलेली असेल. मला संपूर्ण याद्या तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये भेटून जातील, तिथे देखील तुम्ही चौकशी करू शकता. अदरवाईज आपल्याकडे काही पीडीएफ आहे त्याच्यावरती देखील आपण चर्चा करणार आहोत. तर बघा आता यामध्ये जर म्हटलं तर बघा सर्वप्रथम जर म्हटलं तर अंबड जो तालुका आहे, ठीक आहे, jalna जिल्ह्यातील अंबड तालुका, तर याची ही नोटीस आहे जी तुम्ही बघू शकता. यामध्ये बघा टोटल किती जागा भरल्या जाणार आहे, तर टोटल जर म्हटलं तर एकशे चौऱ्याऐंशी जागा भरल्या जाणार आहे. याच्यामध्ये कोणकोणत्या गावांचा समावेश आहे इथं गावांची नावं तुम्हाला दिसतील. ठीक आहे, तर या गावांच्या ठिकाणी police patil पद रिक्त आहे, ते पद भरती होणार आहे मित्रांनो. तर त्याची ही यादी आहे टोटल तुम्ही बघू शकता. टोटल जर म्हटलं तर एकशे चौऱ्याऐंशी पदांचा समावेश आहे. आता यामध्ये कशा प्रकारचं आरक्षण देण्यात आलेलं आहे, टोटल मंजूर पदे किती होती मित्रांनो, तर टोटल मंजूर पदे आहेत दोनशे एकावन्न, त्यापैकी भरलेली पदं किती आहेत सदुसष्ट पदे, एकूण जी भरायची पदे आहेत ती एकशे चौऱ्याऐंशी आहेत आणि त्या गावांच्या याद्या आहेत, या गावांच्या जे याद्या आहेत हे जे सर्व पदे आहेत ते भरली जाणार आहेत त्या गावांनुसार. ठीक आहे, आता यामध्ये आरक्षण कशा प्रकारचं दिलेलं आहे बघा, कॅटेगरीनुसार इथं आरक्षण असतं मित्रांनो, तर त्यानुसार इथं आरक्षण ह्या याद्या इथं जाहीर झालेल्या आहेत आपल्या तालुक्याच्या ठिकाणी, तहसीलच्या ठिकाणी. ठीक आहे, आता ही सविस्तर जर माहिती जर म्हटलं त्याच्यावरती काय ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर तुम्ही ऑब्जेक्शन तिथे जाऊन घेऊ शकता. याची तारीख आहे आठ ते दहा तारीख मित्रांनो, जे की आपण वेळापत्रकामध्ये बघितलेलं आहे. ठीक आहे, पुढे आलं तर बघा त्याच्या संदर्भात इथं माहिती दिलेली आहे, लेखी परीक्षा स्वरूपामध्ये आपण इथं आक्षेप घेऊ शकता. याची तारीख इथं बघा आठ ते दहा तारीख दिलेली आहे, ही माहिती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे देखील तुम्ही अंबडचं बघितलं. नंतर पुढे बघा आपण दोन नंबरचं पीडीएफ इथं ओपन करून घेतलेलं आहे. हे असणार आहे परतूर तालुक्याचं मित्रांनो. ठीक आहे, आता परतूर तालुका jalna जिल्हा याच्या संदर्भात हे पीडीएफ आहे मित्रांनो, जाहीर प्रकटन तुम्ही बघू शकता, तारीख तुम्ही बघू शकता, हे दोन तारखेला चालू होतं. ठीक आहे, आता यामध्ये बघा यामध्ये देखील किती टोटल जागा भरल्या जाणार आहे या तालुक्यामध्ये, टोटल जर म्हटलं तर एकशे त्रेपन्न जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. आणि या एकशे त्रेपन्न जागांच्या संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिलेली मित्रांनो बघू शकता, या यादी आहेत. ठीक आहे, तर बघा या टोटल जर म्हटलं तर हे एकशे त्रेपन्न जे गाव आहेत जिथं police patil पद भरलं जाणार आहे तर त्याची ही यादी आहे, तुम्ही हे डाउनलोड करू शकता. हे जे पीडीएफ आहे एक स्पेशल आपण टेलिग्राम चॅनल सुरू केलेलं आहे, त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय.
तर त्या टेलिग्राम चॅनलवरती हे सर्व पीडीएफ तुम्हाला भेटून जातील. या पदभरतीचे भेटेल, दुसऱ्या देखील पदभरतीचे सर्व रेग्युलर अपडेट तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलवरती देखील भेटतील. व्हॉट्सअप ग्रुपवरती दिली असते, परंतु एकदा ग्रुपवरती शेअर केलं की बाकीचे जे मेंबर जॉईन होतील त्यांना ते भेटणार नाही, त्यामुळे एकदाच मी अपलोड करून देईल टेलिग्राम चॅनलवरती, तुम्ही कधी तिथून ते डाउनलोड करू शकता, काही अडचण नाही. ठीक आहे, तर त्याची ही माहिती तुम्ही बघू शकता. पुढे जर म्हटलं तर टोटल जे पद आहेत मित्रांनो एकशे पाच पद भरले जाणार आहेत. तर आरक्षण कोणाला कोणाला भेट भेटणार आहे, किती जागा कोणाची असणार आहे, महिलांना किती टक्के आरक्षण आहे, याच्या संदर्भात टोटल इथं माहिती दिली ती तुम्ही बघू शकता. ही माहिती इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. याच्या संदर्भात जरी आरक्षणाविषयी तुम्हाला जर काही आक्षेप नोंदवायचा असेल तर बघा आठ नऊ दोन हजार पंचवीस सोमवार दिनांक आपल्याला अकरा वाजता तहसील कार्यालयाच्या ठिकाणी इथं उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. इथं स्पष्टपणे बघू शकता आठ ते दहा तारीख दिले, परंतु इथं महत्वाचं आठ तारखेलाच त्यांनी उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर हे झालं परतूर तालुक्याचं मित्रांनो. पुढे बघा आपल्याकडे अजून जर म्हटलं तर हे पुढील जर म्हटलं तर जालनाचं आहे डायरेक्टली आता jalna तालुक्याचं. ठीक आहे, jalna उपविभाग म्हणजे jalna तालुक्याचा. तर यामध्ये बघा jalna तालुक्याचा समावेश आहे, त्याच सोबत बदनापूरचा तालुक्याचा देखील समावेश आहे, jalna व बदनापूर. ठीक आहे, या दोन तालुक्यांचा समावेश आहे. तर यामध्ये पुढे गावांची नावं दिलेत, त्या गावांसाठी कोणत्या कॅटेगरीचं आरक्षण लागू असणार आहे, म्हणजे कोणती कॅटेगरीची जागा भरली जाणार आहे, तर त्या आरक्षणाचं नाव दिलेलं आहे. जसे की इथे एसी कॅटेगरी कॅटेगरी दिली आहे, अनुसूचित जाती म्हणजे एसी कॅटेगरी, त्याच प्रकारे अनुसूचित जमाती म्हणजे एस टी कॅटेगरी, अशाच प्रकारच्या कॅटेगरींची नावं दिली आहेत. आणि यामध्ये कोणत्या गावामध्ये ते पद भरलं जाणार आहे त्या कॅटेगरीचं याच्याबद्दल माहिती दिली आहे, तालुक्यांची नावं दिली आहेत, जे की तुम्ही बघू शकता. जर हे सर्व काय माहिती तुम्हाला जास्त काही मिळाली नाही तर डायरेक्टली तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयाला जाऊन भेट देऊ शकता, तिथं माहिती तुम्हाला सर्व भेटून जाईल, काळजी करू नका. अदरवाईज एकदा जाहिरात आली की जाहिरातमध्ये देखील संपूर्ण आपल्याला गावानुसार कोणत्या कॅटेगरीचे उमेदवार पात्र आहे किंवा संपूर्ण जाहिरातीमध्ये आपल्याला माहिती दिलेली असते पदभरतीविषयी, ती जाहिरात येणार आहे अकरा किंवा बारा तारखेला, त्याचं देखील अपडेट आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. ठीक आहे, तर हे सर्व माहिती दिली. अराखीव म्हणजे खुला प्रवर्ग, इथे सर्व कॅटेगरीचे या गावांमध्ये सर्व कॅटेगरीचे उमेदवार अर्ज करू शकतात, काही अडचण नाही. ठीक आहे, तर या संदर्भात इथं माहिती दिली. तर बघा आता यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला किती टक्के कोणाला आरक्षण दिलंय त्या संदर्भात इथं माहिती दिली. महिलांना तीस टक्के आरक्षण राखीव असतं, त्यामुळे छप्पन जागा महिलांच्या भरल्या जाणार आहेत आणि एकशे यामध्ये टोटल जागा ज्या आहेत यामध्ये एकशे पंच्याऐंशी. ठीक आहे, तर या सर्व इतरांना दिले जाणार आहेत, अदरवाईज महिला व पुरुष दोन्ही तिथे अर्ज करू शकतात. आता ही सर्व माहिती तुम्हाला ही jalna जिल्ह्याची झाली मित्रांनो. तर ही माहिती आपल्याला आपल्या उपविभागीय म्हणजेच जे आपलं तहसील कार्यालय असतं तिथे देखील ही माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर हे सर्व पीडीएफ मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी टेलिग्राम चॅनलची लिंक आहे तिथे अपलोड करून देतोय. ठीक आहे, तिथून सर्व हे पीडीएफ तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आता यामध्ये जर विचार केला तर आपल्याला ह्या तीनच माझ्याकडे तीनच तालुक्यांचे आलेले आहेत किंवा तीनच उपविभागांचे इथं माहिती आलेली आहे. तर बघा त्यासाठी अजून एक पीडीएफ मी ओपन करून घेतो. पीडीएफ नव्हे तर यामध्ये अजून कोणते याचं राहिले ते आपण बघूया.
तर बघा यामध्ये उपविभागांची नावं दिलेत. जालनामध्ये टोटल जर म्हटलं जे रिक्त पदे आहेत आणि भरायची पदं होती यांच्या संदर्भात इथं माहिती दिली होती. मजूर पदे किती आहेत याच्या संदर्भात माहिती दिली होती. आता जालन्याचं ऑलरेडी सांगितलं, अंबडचं देखील मी तुम्हाला सांगून घेतलेलं आहे, परतूरचं देखील मी सांगितलेलं आहे. टोटल माहिती तुम्हाला दिली आहे. तिन्ही पीडीएफ माझ्याकडे आहेत. परंतु अजून जर म्हटलं तर बघा भोकरदन, भोकरदन या उपविभागाचं किंवा तालुक्याचं माझ्याकडे अजून माहिती आलेली नाहीये. तर तुम्ही डायरेक्टली तिथं तहसीलला भेटून ते माहिती मिळवू शकता किंवा एवढ्या एक दिवस एक दोन दिवसामध्ये याचं देखील पीडीएफ माझ्याकडे उपलब्ध होईल. अदरवाईज तुम्ही तहसीलला जाऊन भेट देऊन तुम्ही ही संपूर्ण माहिती मिळवू शकता. तर तिथे कोणाला कोणाला आरक्षण भेटलेलं आहे ती माहिती तुम्ही तिथून मिळवू शकता. तर याला किती जागा असणार आहे मित्रांनो, टोटल रिक्त पदे दोनशे एक आहेत. याच्यापैकी टोटल जर म्हटलं तर एक अंदाजानुसार जर विचार केला तर एवढी कार्यरत पदे एक्केचाळीस, तर तुमच्यासाठी आरामशीर एकशे सत्तर जागा, एकशे सत्तर पेक्षा जास्त जागा तिथं भरल्या जातील. टोटल सातशे पस्तीस जागांसाठी पदभरती होणार होती, परंतु आपल्याला नवीन अपडेटनुसार टोटल जर म्हटलं तर सातशे पस्तीस नव्हे तर यावर्षी jalna जिल्ह्यात सातशे चोवीस जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, पोलीस पाटील या पदभरतीच्या. तर यासाठी तुम्हाला अभ्यासक्रम काय असणार आहे, अभ्यासक्रमाविषयी देखील माहिती दिली. तर या विषयांवरतीच तुम्हाला प्रश्न विचारले जातात मित्रांनो, ते विषय देखील तुम्हाला सांगून घेतले. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, जिल्ह्याची माहिती, चालू घडामोडी, पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य व अधिनियम, जिल्ह्याची माहिती, हे आपल्याला सात आठ विषय याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. यामध्ये प्रश्नपत्रिका देखील आपण बघणार आहोत मित्रांनो. काही प्रश्नपत्रिका आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत मागील प्रश्नपत्रिका, तर त्या संदर्भात संपूर्ण माहिती मी तुम्हाला रेग्युलर आपल्या एका सेपरेट चॅनलवरती देणार आहे, त्याच्यावरती क्लास देखील घेणार आहे. रेग्युलर ज्या मागील प्रश्नपत्रिका आहे त्या संपूर्ण सोडून आपण घेणार आहोत, काळजी करू नका. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अभ्यास सुरू करून द्या, त्याच्यासाठी नोट्स कुठून भेटतील, स्टडी मटेरियल कुठून भेटेल याच्याबद्दल माहिती दिली तर ते स्टडी मटेरियल घ्यायला विसरू नका. याच्या व्यतिरिक्त काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.